Radio Navsanjivani.
श्रोते नमस्कार, आपण ऐकत आहात radio Navsanjivani FM band 89.6 मेगाहर्ट्झवरून आणि आज आपल्यासोबत आहे डॉक्टर ओंकार हलमोरे सर. अमरावती जिल्ह्यातल्या पिंपळखुटा गावचे सर आहेत आणि स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे ज्याला आपण ताणतणाव म्हणतो या संदर्भात सर मार्गदर्शन करत असतात. सर नमस्कार. सर, हे दिवसेंदिवस जे ताणतणाव लोकांमध्ये वाढलेला आहे त्याची कारणं थोडक्यात सांगा आणि ते कशामुळं ताणतणाव होतो लोकांच्या आयुष्यामध्ये आणि त्याचे काय दुष्परिणाम आरोग्यावर होऊ शकतात बरं?
बघा, ताणतणावाचं पर्टिक्युलर आपण कारण नाही शोधू शकत, पण त्याचं लक्षण आपण म्हणजे धरू शकतो. ताणतणाव सगळ्यात पहिला आपण बनवू कशाला म्हणतो आपण?
हं, हं, हं.
ताणतणाव म्हणजे आपल्या माइंडला किंवा आपल्या दिमागाला थकवणारी परिस्थिती म्हणजे आपण ताणतणाव.
अच्छा.
म्हणजे आपला मेंदू जिथे काम करता करता थकून जातो तिथे आपण तणावामध्ये येतो.
हं. बरं.
मग पर्टिक्युलर कारण तर आपल्याला माहिती नाही, बरोबर, पण त्याचे सिम्पटम्स काय येतात आपल्याला दिसून पडतात.
हं.
मग ते सिम्पटम्सनुसार आपण त्याच्यावर उपाययोजना करू शकतो.
हं.
तर सिम्पटम्स कसे असतात? सगळ्यात महत्त्वाचा असतो अनिद्रा, झोप न येणे.
हं, हं.
त्याच्यानंतर मेंटल इरिटेशन म्हणजे आपण मानसिक चिडचिड पण होतो. त्याच्यानंतर आपण काही काही गोष्टी थोड्या थोड्या वेळासाठी विसरतो, म्हणजे त्याला म्हणतात टेम्पररी लॉस ऑफ मेमोरी. अशा गोष्टी आपल्या सिम्पटम्स म्हणून आपल्याला ओळखायच्या आहे.
हं.
मग आपण त्याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे? तर उपाययोजना करायसाठी आपण जनरली डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला कॉमन मेडिसिन देतात, झोपेच्या गोळ्या आणि वेदनाशामक गोळ्या.
हो, हो. हं. पेनकिलर. हं.
तर सगळ्यात साईड इफेक्ट या गोळ्यांचे असतात, बरोबर. मग आपण त्याच्यासाठी नॅचरल आपण उपाययोजना करायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण थेरपी यूज करू शकतो. जसं सगळ्यात पहिली सिम्पल हेड मसाज थेरपी, जे नाव्याकडे करतो ते नाही, नावी आपल्या डोक्याला ठोकतो, पण देवाने जो आपला मेंदू ज्या कवटीमध्ये ठेवला आहे तो एवढा सेफ जागेत ठेवला आहे, त्याला जर आपण ठोकलं तर त्याचे दुष्परिणाम भरपूर होतात, बरोबर.
हं. हं, हं. हां. हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे आपण सिम्पल हेड मसाज करायला पाहिजे. म्हणजे फक्त जिथे आपण बोटं ठेवतो किंवा जिथे आपण हात ठेवतो तिथे आपण सिम्पल प्रेस करायला पाहिजे, त्याला म्हणतात सिम्पल हेड मसाज.
अच्छा.
त्याच्यानंतर वॉटर ड्रिप थेरपी, शिरोधारा.
हं.
भरपूर जणांना माहिती आहे शिरोधारा. आता ज्यांना माहिती नाही त्यांनी काय करायचं, शिवजीच्या मंदिरामध्ये आपण जातो, ते बूंद बूंद पाणी म्हणजे थेंब थेंब पाणी जे आपल्याला शिवलिंगवर सांडताना दिसते त्यालाच आपण वॉटर ड्रिप थेरपी म्हणतो, म्हणजे शिरोधारा म्हणतो.
हं. बरोबर.
ते थेरपी आपण स्वतः घ्यायची. त्याच्यानंतर ॲरोमा थेरपी, मतलब जे सुगंधी, जसं दिवाळी दसऱ्याच्या दिवसात कसं करतो आपण, समजा एखाद्या ठिकाणाहून गेलं तर तिथला पारिजातकाचं जे सुगंध येतो ते आपल्याला एकदम मोहित करून जाते.
हं. बरोबर. हं, हं.
अशा प्रकारचे सुगंध जर आपण घेतले तर आपल्याला ते स्ट्रेस फ्री करतात. त्याच्यानंतर म्युझिक थेरपी, जसं आपल्याला आवडतं गाणं जर आपल्याला वाटलं की हे आपल्याला हे आवडतं आहे, अशा ज्या स्ट्रेसच्या समय म्हणजे वेळेत जर आपण ते गाणे ऐकले तर आपल्याला स्ट्रेस रिलीफ करता येतो.
हं, हं.
त्याच्यानंतर भरपूर आहे, जसं CLC.
हं.
CLC म्हणजे काय, टाळी वाजवणं, हसणं आणि रडणं. तणावाचं सगळ्यात तणाव फ्री करायचं सगळ्यात मेन म्हणजे थेरपी आहे आणि याला वेळ लागत नाही.
अच्छा.
हे आपल्या स्वभावामध्ये असते.
हं, हं.
आपला जर स्वभाव हसणारा आणि बोलणारा जर असला तर आपण तणाव फ्री हमेशा राहू शकतो.
हं.
अशा प्रकारची आपण उपाययोजना करायला पाहिजे.
नक्कीच. वॉटर थेरपी आणि क्लॅपिंगचं सर सांगितलं आपण, तर दिवसातून किती वेळा करायला पाहिजे ते? वॉटर थेरपी असेल किंवा क्लॅपिंग?
वॉटर ड्रिप थेरपी म्हणजे शिरोधाराची थेरपी असते, दिवसातून फक्त 5 ते 10 मिनिटंच करायला पाहिजे.
हं, हं.
कारण की वॉटर ड्रिप थेरपी जर आपण 20 मिनिटानंतर जास्त घेतली किंवा 20 मिनिटापेक्षा जर जास्त घेतली तर ते ते मेंटली टॉर्चर करतात.
हं, हं.
ते आपल्या फायद्यासाठी घ्यायचं, नुकसान नाही.
अच्छा.
म्हणजे माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जोपर्यंत फायदा होतो तोपर्यंत घ्यायचं, त्याच्यानंतर बंद करायचं.
ओके. हं, हं.
आणि जे आता आम्ही तुम्हाला CLCमध्ये क्लॅपिंग सांगितलं, टाळी वाजवणं सांगितलं, तर टाळी वाजवणं काय होतं ॲक्च्युली ॲक्युप्रेशर होतं.
हं. बरं.
म्हणजे दिवसातून आपल्याला कमीत कमी 5 वेळा टाळ्या वाजवल्या तर आपलं ॲक्युप्रेशर तसंच सहज होऊन जाईल.
ओके. आणि खाण्यापिण्यामध्ये थोडे बदल आपण सुचवावेत जेणेकरून आपलं हे स्ट्रेस असेल किंवा आरोग्य चांगलं राहील या संदर्भात.
खाण्यापिण्यामध्ये बघा, खाण्यापिण्यामध्ये आम्ही कोणत्याच प्रकारचं पथ्य सांगत नाही.
हं, हं.
पथ्य म्हणजे त्याच गोष्टीचं सांगतो जे आपल्या शरीरासाठी कचरा असतो. मग कचऱ्यासारख्या गोष्टी कोणत्या कोणत्या असतात? साखर असते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे केमिकल वापरतात, गंधक स्पेशली, तर ते अवॉइड करायचं.
हं.
त्याच्याऐवजी आपण गूळ वापरायचा. त्याच्यानंतर तेल जे असतं, तेलामध्ये दोन प्रकार असतात, एक फिल्टर असतं आणि एक रिफाईंड असतं.
हं.
रिफाईंड तेल वापरायचं नाही, फिल्टरवाला वापरायचं. जे नॅचरली फिल्टर करतं ते तेल वापरायचं. रिफाईंडमध्ये केमिकलचा यूज करून ते तेल साफ करण्यात येतं.
हं, हं. बरोबर.
तुमचं साखर आणि तेल.
तेल.
त्याच्यानंतर तुमचं मैदा.
हं.
मैदा शरीरासाठी असा आहे की तो कचऱ्यातला कचरा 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 म्हणजे सगळ्यात शेवटला कचरा जो उरतो तो म्हणजे मैदा.
सुपर कचरा.
सुपर कचरा, सुपर डुपर त्याला आपण म्हणजे नावच ठेवू शकत नाही, तो कधीच खायचा नाही.
<chuckles>
त्याच्यानंतर तुमचं मीठ, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट.
हं.
भरपूर लोक ॲडव्हर्टाईज कंपन्या म्हणतात ते फ्री फ्लो आहे, त्याच्यात आयोडीन आहे, असं आहे तसं आहे, पण समुद्री नमक जे समुद्री मीठ असते हे सगळ्यात खतरनाक असते. कारण की ते समुद्री नमक आपण जेव्हा साफ करतो, त्या फॅक्टरी असतात त्याच्यामध्ये कितीतरी प्रकारचे ब्लीच वापरतात, मीठ साफ होते आणि ते ब्लीच आपण खाण्यात घेतो, म्हणजे ते खरंच मीठ चांगलं असेल का? त्याच्यासाठी एक पर्याय दुसरा असतो की सेंधा नमक. सेंधा नमक प्युअर असते, त्याला कुठल्याच प्रकारचं फिल्टरेशन नसते, फक्त त्याचा दगड आणायचा, मार्केटमधून आणायचं असलं तर दगड आणायचा आणि त्याचे बारीक पावडर करून ते आपण खाऊ शकतो.
तर अशा प्रकारे आपण खाण्यामध्ये देखील बदल करायला पाहिजे. सर, व्यायाम आणि योगासनाच्या संदर्भात याचा स्ट्रेसवर किती परिणाम होतो आणि कशाप्रकारे योगासने किंवा प्राणायाम करायला पाहिजे, दिवसातून किती वेळा करायला पाहिजे?
बघा, योगा प्राणायामसाठी जर आपण बोललं तर योगा प्राणायाममुळे आपल्याला 100% फायदा भेटतोच, पण आजच्या धगधकीच्या जीवनात आपण हे योगा आणि प्राणायाम करू शकत नाही, कारण की आपल्याकडे तेवढा वेळ मिळत नाही.
हं.
पण कॉमन जर बघायला गेलं तर एकच करायचं योगा, तो म्हणजे सूर्यनमस्कार, आणि दोन प्राणायाम कॉमन, कपालभाती आणि अनुलोम विलोम, हे दोन्ही जरी केले तरी भरपूर प्रकारचे योगा त्याच्यामध्ये येऊन जातं.
मॅग्नेटिक थेरपीबद्दल काय सांगाल सर?
हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॅग्नेटिक थेरपी म्हणजे कसं आहे की आपण जे नॅचरल मॅग्नेटिक थेरपी घेतो ती इनडायरेक्ट थेरपी झाली, इनडायरेक्ट मॅग्नेटिक थेरपी झाली आणि डायरेक्ट, ह्या दोन प्रकारच्या मॅग्नेटिक थेरपी असतात.
हं.
इनडायरेक्ट म्हणजे कसं, morning walk, yoga, pranayama, acupressure therapy, herbal therapy, हे झाली इनडायरेक्ट मॅग्नेटिक थेरपी. म्हणजे आपल्या शरीराची हालचाल म्हणजे इनडायरेक्ट मॅग्नेटिक थेरपी, आणि मॅग्नेटचा वापर करून जे थेरपी आपण घेतो ती डायरेक्ट मॅग्नेटिक थेरपी.
अच्छा.
तर यामध्ये देखील वेगवेगळे प्रयोग करू शकतात, प्रयोग किंवा
हो, आम्ही जसं आता तुमच्या KVKला सांगितलं की आपण कशा प्रकारची मॅग्नेटिक थेरपी घेऊ शकतो आणि जास्तीत जास्त फायदा आपण कसा आपण घेऊ शकतो, ते सगळं तुमच्या KVKला सांगितलं.
नक्कीच. तर अशा प्रकारे कुठे कुठे अवेअरनेस करतात सर आपण?
सर, ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही अवेअरनेस करतो सर. जेवढे गव्हर्नमेंट ऑफिस, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आमचं जिथे आम्हाला बोलवतात, जिथे इन्व्हाइट करतात, आम्ही तिथे सगळ्यांना ट्रेनिंग देतो.
वा, खूप छान सर. आपण खूप लोकांपर्यंत जाऊन जनजागृती करता, रोगाचं आरोग्य आणि सगळ्यात मोठं जे टेन्शन आहे ती खूप मोठी बिमारीचं एक घर पण असू शकतं आणि या सगळ्यावर तुम्ही रिलीफ म्हणजे उपाय देखील सुचवता. आज देखील आमच्या कार्यक्रमामध्ये येऊन आपण खूप छान मार्गदर्शन केलं. कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांना देखील आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल रेडिओ नवसंजीवनीच्या वतीने मी आपले आभार मानतो. आपण इथे आलात त्याबद्दल खूप खूप
Thank you sir, thank you very much. माझं भाग्य की तुम्हाला मी ते आनंद देऊ शकलो आणि तुम्हाला त्या गोष्टी सांगू शकलो. मला देव अशाच म्हणजे तुम्हाला अशा गोष्टी सांगण्यात मला अजून यश देव आणि अजून मी तुम्हाला अशा गोष्टी सांगत राहू. मला देव त्याच्यासाठी प्रेरित करो हीच आशा ठेवतो सर.
आणि आमच्या रेडिओवर मॅक्झिमम जे कार्यक्रम असतात ते कृषी संदर्भात असतात.
अच्छा अच्छा.
आज एक वेगळ्या विषयावर देखील श्रोत्यांना ऐकायला स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, आपले एक्सरसाइज असेल.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा कार्यक्रम आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगला असायला पाहिजे, म्हणजे आवश्यक आहे की सर.
आपण इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you, thank you.
शेती, माती आणि पाणी, radio Navsanjivani, radio Navsanjivani.